मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जाणून घ्यायचं आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा आहेत, म्हणजेच जिल्हा परिषदच्या शाळा आहेत, त्या जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये एकूण शिक्षकांची किती रिक्त पद आहेत. कारण जे काही महाराष्ट्राचं सध्या नागपूरला जे अधिवेशन पार पडलेलं आहे त्या अधिवेशनामध्ये या विषयावर एक चर्चा झालेली आहे आणि काही प्रश्न असे उपस्थित केलेले आहेत आणि ते सर्व जे प्रश्न आहेत ते आपले जे शिक्षक उमेदवार आहेत, जे नियुक्तीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत, त्यांच्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाचे प्रश्न आहेत. कारण त्यांनी काही प्रश्न पवित्र पोर्टलवर विचारलेले आहेत. म्हणजे पवित्र पोर्टल मार्फत शासन जी भरती करते त्या भरती प्रक्रियेवर सुद्धा त्यांनी प्रश्न विचारलेले आहेत. काही प्रश्न त्यांचे ज्या काही महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषदच्या शाळा आहेत त्या जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये एकूण पटसंख्या किती आहे आणि तुम्हाला माहित आहे की पटसंख्येनुसारच शिक्षकांची नियुक्ती होते. म्हणून त्यांनी हा प्रश्न एक लावून धरला की आम्हाला तुम्ही माहिती द्या की महाराष्ट्रामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा आहेत त्या त्या अंतर्गत ज्या जिल्हा परिषदच्या शाळा चालतात त्या शाळांमध्ये एकूण पटसंख्या किती आहे आणि या एकूण पटसंख्येवर नियुक्त शिक्षक किती आहेत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये ज्या सर्व जिल्हा परिषदच्या शाळा आहेत त्या शाळांमध्ये सध्या स्थितीमध्ये किती शिक्षक नियुक्त आहेत आणि त्यासोबतच त्यांनी जे आपले शिक्षक उमेदवार नियुक्तीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत किंवा जे आपल्या शिक्षक उमेदवारांना जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये किती रिक्त पद आहेत किंवा आपले जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्या मनामध्ये एक प्रश्न असा निर्माण झालेला आहे की जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये एकूण रिक्त पद किती आहेत.
म्हणजे शासनाला जे काही रिक्त पदं भरायचे आहेत ते किती भरायचे आहेत ते सुद्धा त्यांनी विचारलेलं आहे. आणि या सर्व प्रश्नाचे उत्तर आपल्याला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचे आहेत. सविस्तर आपल्याला जाणून घ्यायचं. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर याला लाईक करा. मी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर त्याला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला शेअर करा. म्हणजेच आपल्या शिक्षक उमेदवारांना, जे आपले शिक्षक उमेदवार पवित्र पोर्टलच्या मार्फत जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये किती शिक्षकांची भरती केल्या जाईल असा प्रश्न विचारतात, त्या शिक्षक उमेदवारांसाठी आजचा हा व्हिडिओ आहे मित्र. एवढं आपण लक्षात घ्यायला पाहिजे. तर आपला फार काही आता वेळ घेत नाही. इथं स्क्रीनवर माहिती आपल्याला एक एक प्रश्न कोणकोणता उपस्थित तिथं झालेला आहे विधिमंडळामध्ये आणि त्या प्रश्नाची उत्तरं काय आहेत त्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. बघा, शिक्षक भरती त्यांनी पहिलाच प्रश्न जो विचारला होता तो असा विचारला, जिल्हा परिषदांच्या शाळांमध्ये रिक्त पदे किती आहेत, किती रिक्त पदे आहेत जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये? हा सर्वात मोठा प्रश्न, जिव्हाळ्याचा प्रश्न आपले जे शिक्षक उमेदवार बंधू आणि भगिनी आहेत त्यांच्यासाठी आहे. कारण विशेषतः जिल्हा परिषदच्या शाळांसाठीच प्रत्येकाला असं वाटते की माझी नियुक्ती ही जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये झाली पाहिजे. त्याचं कारणही तसंच आहे मित्र हो, कारण जिल्हा परिषदच्या ज्या शाळा आहेत याच्यामधली जी भरती पवित्र पोर्टल मार्फत केली जाते ती मुलाखती विना केली जाते, तिथं मुलाखत नाही. म्हणून त्याचा जो रेशो आहे वन is to one असा आहे. एका पोस्टसाठी एकाच उमेदवाराचं सिलेक्शन पवित्र पोर्टल मार्फत केल्या जाते. म्हणजेच त्या उमेदवाराला पवित्र पोर्टल मार्फत एक प्रकारचं नियुक्तीपत्र दिल्या जाते. हे आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे. कारण एका पोस्टसाठी जेव्हा एकच उमेदवार पाठवला जातो तेव्हा त्याला नाकारायची संधी कुठंच नाहीये. त्यांचं काय, फक्त डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन केले जाते आणि डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन झाल्यानंतर त्यांना कुठल्या तरी जिथं रिक्त जागा आहे त्या शाळेवर पाठवल्या जाते आणि त्या शाळेवर पाठवल्यानंतर त्यांचा शालार्थ I D I D generate झाल्यानंतर त्यांचं जे काही नियमित वेतन आहे ते सुरू होते. हा इतका साधा आणि सोपा मार्ग जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये नियुक्ती मिळवण्याचा आहे. म्हणून हा प्रश्न आपल्यासाठी जिव्हाळ्याचा आहे. अर्थातच जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये जर आपल्या शिक्षक उमेदवारांना नियुक्ती मिळवायची असेल तर त्यांचा टॅटचा गुणानुक्रम चांगला असला पाहिजे, टॅटमध्ये त्यांचे मार्क्स चांगले असले पाहिजे. साधारणतः आतापर्यंतचा असा अनुभव आहे की ज्यांचे मार्क्स टॅटमध्ये एकशे पस्तीस एकशे चाळीसच्या वर आहेत त्यांना जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये नियुक्ती मिळालेली आहे. पण जे काही बाकीचे आपले उमेदवार असतात त्यांना ती नियुक्ती कुठे मिळते तर खाजगी संस्थेमध्ये सुद्धा मिळू शकते. पण काही खाजगी संस्था त्या मुलाखतीविना नियुक्ती करतात, जशी रयत शिक्षण संस्था आहे इथं मुलाखतीविना नियुक्ती होते. परंतु बाकीच्या ज्या काही शिक्षण संस्था आहे मरा आपल्या महाराष्ट्रामधल्या खाजगी अनुदान प्राप्त शिक्षण संस्था त्या मुलाखतीसह हा ऑप्शन स्वीकारतात, परंतु असं जिल्हा परिषदमध्ये नाही, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणून जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये शिक्षकांची किती पदं रिक्त आहेत ते जाणून घेणं आपल्यासाठी फार महत्त्वाचं आहे. म्हणजेच जे काही आता एक प्रश्न निर्माण होते, कोणता पुढील शिक्षक भरती तीन चार वर्ष होणार नाही, होईल की नाही होईल, ते या रिक्त पदावरून आपल्याला समजू शकते की साधारणतः पुढील शिक्षक भरती होईल की नाही आणि होईल तर केव्हा होणार आहे, ते आपण या रिक्त पदाच्या संख्येवरून त्याचा एक आपण टोकाळा बांधू शकतो, त्याचा एक आपण अंदाज लावू शकतो. पुढं आपल्याला याच्यामध्ये त्या विधान भवनाच्या सभागृहामध्ये जे काही आपले माननीय आमदार असतात ते जनतेचे प्रश्न उपस्थित करतात. त्याच्यामध्ये त्यांनी एक प्रश्न उपस्थित केला आणि तो प्रश्न असा आहे की तो त्यांनी प्रश्न पवित्र पोर्टलच्या बाबतीत उपस्थित केलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे पवित्र पोर्टलचे नुसते नाव पवित्र आहे, काम मात्र अपवित्र आहे, असं त्यांनी तिथं नमूद केलेलं आहे. मित्रो, हे का नमूद केलं हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. कारण काय आहे तर पवित्र पोर्टलचं जे काही काम आहे ते स्थानिक स्वराज्य संस्थेच्या बाबतीत फार चांगलं आहे. ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अंतर्गत शाळा चालवल्या जातात, ज्यामध्ये जिल्हा परिषदच्या शाळा असतात, नगर परिषदच्या शाळा आहेत आणि महानगरपालिकांच्या शाळा आहेत, त्या बाबतीत पवित्र पोर्टलचं काम हे पवित्रच आहे, यामध्ये कुठलंच दुमत नाही. मग पवित्र पोर्टलचं काम अपवित्र कुठं होते तर ते ज्या खाजगी शैक्षणिक संस्था अनुदान प्राप्त आहेत आणि मुलाखतीसह ऑप्शन स्वीकारतात नियुक्तीसाठी, तेथे एकास दहा या प्रमाणात शिक्षक पाठवले जातात. म्हणजे जे शिक्षक उमेदवार आहेत ते पाठवले जातात, म्हणजे एक पोस्ट असेल तर दहा शिक्षक उमेदवार पाठवले जातात. तिथं त्यांचं म्हणजे मुलाखत घेतल्या जाते, त्यानंतर त्यांचा पाठ घेतला जातो, म्हणजे वर्गावर त्यांना पाठवून त्यांच्या अध्यापनाचं मूल्यमापन केले जाते आणि त्यासाठी त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग करणं सुद्धा शासनाने सक्तीचं केलेलं आहे.
परंतु इतकं करूनही त्या ठिकाणी एकास दहा हे प्रमाण असल्यामुळे आर्थिक देवाणघेवाणीचा प्रश्न शिक्षक उमेदवारांच्या समोर म्हणजे येतो. असं बरेचसे शिक्षक उमेदवार जेव्हा मुलाखतीसाठी जातात तेव्हा ते सांगतात. म्हणून त्यांनी असं म्हटले आहे की या बाबतीत हे जे पवित्र पोर्टल आहे त्याचं काम जे आहे ते अपवित्र आहे. म्हणून असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला विधान भवनामध्ये की पवित्र पोर्टलचे नाव नुसते पवित्र आहे, काम अपवित्र आहे. हा एक प्रश्न आहे. पुढचा त्यांचा प्रश्न असा होता की जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये एकूण काय पटसंख्या, म्हणजे त्यांनी जाणून घेतलं आहे मंत्री महोदयाकडनं की आम्हाला तुम्ही माहिती द्या, आमचा महाराष्ट्र हा ही माहिती तुमच्याकडनं जाणून घेण्यासाठी इच्छुक आहे. आमचे शिक्षक उमेदवार बंधू भगिनी तुमच्याकडनं या प्रश्नाचं उत्तर मागता आहेत, कारण ते नियुक्तीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. त्यांनी टॅट दिलेली आहे, त्यांनी सीईटी एक दिलेला आहे, त्यांनी सीईटी दोन दिलेला आहे. त्यांचं जे मिनिमम आणि मॅक्झिमम जे क्वालिफिकेशन्स आहेत ते त्यांनी फुलफिल केलेलं आहे. शैक्षणिक व्यावसायिक पात्रता तर आमच्या शिक्षक बंधूंना घेतलेलीच आहे, परंतु त्यासोबत त्यांनी एंट्रन्स एक्झाम सुद्धा दिलेली आहे आणि ते आता टक लावून तुमच्याकडे बघतायत की तुम्ही आम्हाला भरती केव्हा करता आणि तुमच्याकडे रिक्त पद किती आहेत याची आम्हाला माहिती पाहिजे. म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे की जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये एकूण एक लाख नव्वद हजार नऊशे तीन ही एक पटसंख्या आहे. काय आहे? पटसंख्या. आणि या पटसंख्येवर जे काही कार्यरत आपले शिक्षक बांधव आहेत ते एक लाख शहात्तर हजार सहाशे चौदा कार्यरत आहेत. हे लक्षात घ्या, ही कार्यरत शिक्षकांची संख्या आहे. मग आता या एक लाख नव्वद हजार नऊशे तीन जी काही विद्यार्थ्यांची पटसंख्या आहे यावर नियुक्त शिक्षक संच मान्यतेनुसार किती बसतात, म्हणजे किती शिक्षक याच्यावर नियुक्त होऊ शकतात आणि संच मान्यतेनुसार हे शिक्षक तुम्ही त्यां म्हणजे तिथं हे केल्यानंतर अ किती नियुक्त होतात याचा आकडा काढल्यानंतर त्यामधनं जर आपण कार्यरत शिक्षकांची संख्या जर वजा केली तर एकूण शिक्षक तुम्हाला किती भरती करायची आहे. तर त्यावर काही आपले आमदार महोदय असे म्हणतात, या हे जर संच मान्यता केल्यानंतर जो काही शिक्षकांचा आकडा येतो त्या आकड्यामधून जर आपण कार्यरत शिक्षकांचा जर आकडा वजा केला तर पस्तीस हजाराच्या वर शिक्षक तुम्हाला महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये नियुक्त करावे लागतात.
असं आमदार महोदयांचं म्हणणं आहे. आणि त्यांनी त्यासाठी काही तालुक्यांचा, काही जिल्ह्यांचा की किती शिक्षकांचे पद रिक्त आहेत त्याचा रेफरन्स सुद्धा पुराव्यानिशी तिथं विधान भवनामध्ये दिलेला आहे. परंतु यावर जे काही संबंधित विभागाचे मंत्री महोदय आहेत त्यांनी काय उत्तर दिलं ते बघायचं आहे, कारण त्यांचं उत्तर महत्वाचं आहे. यांनी सांगितलं की बघ, एवढं जर करूनही हे जे एकूण तुमची पटसंख्या आहे त्याच्यामध्ये एकूण कार्यरत शिक्षक, एकूण पटसंख्येवर संच मान्यतेनुसार किती शिक्षक बसतात, त्या शिक्षक त्या बसणाऱ्या शिक्षकामधनं कार्यरत शिक्षक जर वजा केले तर पस्तीस हजाराच्या जवळपास तुमचा आकडा येते. परंतु त्यांनी असं सांगितलेलं आहे की पंधरा हजार पद महाराष्ट्रात सध्या रिक्त आहेत. ही काही संख्या कमी नाही. हे अधिकृत आकडा सध्या आलेला आहे की महाराष्ट्राच्या ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा आहेत त्यांच्या अंतर्गत चालवल्या जातात त्या शाळांमध्ये सध्या पंधरा हजार प्राथमिक शिक्षकांचे, म्हणजे आता त्याच्यामध्ये काही पदवीधर शिक्षक सुद्धा लागतात, म्हणजे विषयानुसार जर विचार केला तर सहा ते आठ साठी पदवीधर शिक्षक असतात आणि एक ते पाच साठी डीएड तिथं आपले शिक्षक उमेदवार लागतात. तर याची एकूण जर त्यांनी संख्या सांगितली तर सध्या महाराष्ट्रामध्ये ज्या काही जिल्हा परिषदच्या शाळा आहेत त्यामध्ये रिक्त पदांची संख्या, शिक्षकांच्या रिक्त पदांची संख्या पंधरा हजाराच्या जवळपास आहे. तर निश्चितच मित्र हो, एक आशेचा किरण आहे आपल्याला. या पुढच्या शैक्षणिक सत्रामध्ये ही भरती पवित्र पोर्टल मार्फत केल्या जाऊ शकते. त्या दृष्टिकोनातून आपण आता तयार असलं पाहिजे. तर आजच्या आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून मित्र आपण जाणून घेतलेलं आहे की जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांची पटसंख्या किती आहे, त्यावर कार्यरत शिक्षक किती आहेत आणि नवनियुक्त शिक्षकांची किती गरज आहे, हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेलं आहे. तर आजच्या या चर्चेला इथं मी पूर्णविराम देतो. धन्यवाद.